400 पार बाजूला राहिलं, इथं पंतप्रधान पदच धोक्यात आलंय. प्रचारापासून ते एक्झिट पोलमध्ये सब कुछ मोदी अशी परिस्थिती होती, पण निकालात एक्झिट पोलपासून भल्या मोठ्या राजकीय विश्लेषकांच्याही बत्त्या गुल झाल्यात. आता एनडीए सरकारचा आकडा जरी बहुमतात जात असला तरी मोदी पंतप्रधान होत नाहीत हे कन्फर्म समजलं जात आहे. पण भाजपवर निकालाच्या दिवशीच उलटा गेम कसा पडला? मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होत नाहीयेत हे आम्ही इतकं विश्वासानं का सांगतोय, तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी वैभवी, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मोदींचे पंतप्रधान पद धोक्यात आहे याचं पहिलं कारण म्हणजे भाजपला स्वबळावर मिळालेल्या जागांचा आकडा कमी होणं. 2019च्या लोकसभेत भाजपला स्वबळावर 300 जागा मिळाल्या होत्या, त्यामुळे भाजपला मित्रपक्षांची गरज नव्हती. मात्र आता भाजप स्वबळावर फक्त 245 जागांच्या आसपास आहे, त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी भाजपला मित्रपक्षांना घेणं गरजेचं आहे. याचा फायदा इंडिया आघाडी उचलू शकते. एनडीएमध्ये नाराज असलेले आणि आतापर्यंत भाजपने म्हणावी तशी किंमत न दिल्याची भावना असलेले पक्ष ऐनवेळी इंडिया आघाडीला सामील होऊन मोदींना धक्का देऊ शकतात. मोदींना घरी बसण्याची हीच ती वेळ असं म्हणत काँग्रेसला साथ देतील असे अनेक पक्ष एनडीएमध्ये आहेत. नितीश कुमार हे यातीलच एक उदाहरण म्हणता येईल. खरं तर इंडिया आघाडीचे संयोजक पद नितीश कुमार यांनी सांभाळलं होतं. मात्र ऐन लोकसभेत तोंडावर नितीश कुमार यांनी एनडीएमध्ये उडी मारली. भाजपसोबत बिहारमध्ये त्यांनी निवडणूक लढवून 12 जागांवर आघाडी सुद्धा घेतली आहे. मात्र राजकीय वार ओळखण्यात माहीर असलेले नितीश कुमार पुन्हा आपले रंग बदलून इंडिया आघाडीत येऊ शकतात. नितीश कुमार यांचा आजपर्यंतचा इतिहास बघितला तर पलटी मारणे यांच्यासाठी नवीन नाही. नितीश कुमार यांना इंडिया आघाडीकडून उपपंतप्रधान करण्यात येईल असेही म्हटलं जात आहे. त्यामुळे नितीश कुमार मोदींना धक्का देणार का हे पाहायला हवं. नितीश कुमार यांच्याशिवाय चंद्राबाबू नायडू यांनाही इंडिया आघाडी सोबत घेण्याचा प्रयत्नात आहे. जेडीएस ममता बॅनर्जी यांची तृणमूल काँग्रेस, जीतनराम मांझी, रामविलास पासवान, जनसेवा पार्टी या पक्षांना आपल्याकडे वळून मोदींना धक्का देण्याची मोठी खेळी इंडिया आघाडी करू शकते. त्यामुळे देशात परिवर्तन होऊन मोदींची सत्ता जाईल याचे फुल टू स्कोप आहेत. त्यात भाजपच्या विरोधात वातावरण असल्याने आणि भाजप सरकार मित्रपक्षांना देत असणारी पोरकी वागणूक हे सगळं पाहता आपल्या राजकीय अस्तित्वासाठी इंडिया आघाडीला येत्या काळात मोठं खिंडार पडतंय हे नक्की. त्यामुळे टक्केवारीत बोलायचं झालं तर 70% आसपास मोदी पंतप्रधान होतच नाहीयेत याची फुल शॉरिटी देता येईल. बाकी तुम्हाला मोदी पुन्हा पंतप्रधान झालेले आवडतील का, की त्यांच्या जागी दुसरा कोणता चेहरा पंतप्रधान पदासाठी डोळ्यासमोर पाहताय? तुम्हाला काय वाटतं? छोट्या मोठ्या पक्षांना हाताशी घेऊन इंडिया आघाडी मोदींची सत्ता उलथवून टाकेल का?
तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.